आमचं बाळ 6 महिन्याचं झालेलं आहे, 9 महिन्याचं झालेलं आहे किंवा बाळ 1 वर्षापेक्षा मोठा आहे तरीसुद्धा बाळाची टाळू अजून भरली नाही. बाळाची टाळू लवकर भरून येण्यासाठी काही उपाय असतील तर सांगा किंवा काही होम रेमेडीज असतील तर त्यासुद्धा सांगा. शिवाय घरातले असे म्हणतात की बाळाची टाळू लवकर भरून येणं हे गरजेचं आहे, कारण त्यावरूनच बाळाची वाढ व्यवस्थित झाली आहे की नाही किंवा होते आहे की नाही हे समजतं. तर खरंच असं असतं का? बाळाची टाळू लवकर भरून येणं एवढं गरजेचं असतं का? अशा खूप साऱ्या कमेंट्स मला नेहमी पाहायला मिळतात आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या गोष्टींची उत्तरं पाहणार आहोत. सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊया की ही टाळू म्हणजे नक्की काय असते. न्यूबॉर्न बेबीच्या बाबतीमध्ये बाळाच्या डोक्यावरती दोन आपल्याला सॉफ्ट खड्डे पाहायला मिळतात. एक मागच्या बाजूला असतो आणि एक वरच्या बाजूला असतो. जो मागच्या बाजूचा सॉफ्ट खड्डा असतो किंवा मागची जी टाळू असते ती ऑलमोस्ट 3 महिन्याच्या आसपास भरून येते, पण जो वरचा सॉफ्ट खड्डा आहे तर तो भरून येण्यासाठी मात्र काही वेळ जातो. आता हा वेळ प्रत्येक बाळाच्या बाबतीमध्ये वेगवेगळा असू शकतो. ही टाळू भरणं ही एक टोटली नॅचरल प्रोसेस आहे किंवा नैसर्गिक प्रक्रिया आहे. यामध्ये तुम्ही टाळूवरती तेल ओतलं काय, ती माखली काय किंवा त्याचा मसाज केला काय, नाही केला काय, याने काहीही फरक पडत नाही. त्या त्या वेळेमध्ये ॲटोमॅटिकली तुम्ही या गोष्टी केल्या तरीही नाही केल्या तरीही टाळू ही भरून येणार असते. आता ही टाळू म्हणजे कशासाठी असते किंवा हा जो सॉफ्ट खड्डा आहे, गॅप आहे, हा नक्की का असतो? पहिल्या 1 ते 1.5 वर्षापर्यंत बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही अतिशय फास्ट पद्धतीने होत असते. बाळाच्या ब्रेनची साईज, मेंदूची साईज ही एक्सपांड होत असते, वाढत असते आणि अशी वाढलेली साईज किंवा वाढलेलं मेंदूचा जो आकार आहे हा व्यवस्थितरित्या सामावून घेण्यासाठी जे स्काल्प आहे तर ती वरच्या बाजूने थोडीशी ओपन असते किंवा तिथे जो सॉफ्ट असा खड्डा आपल्याला जाणवून येतो. नॉर्मली हे जे काही बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट आहे किंवा बाळाची ब्रेनची साईज आहे ही ऑलमोस्ट 18 महिन्यापर्यंत वाढत असते आणि ते त्यापर्यंत वाढणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं, कारण बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट आहे. याचाच अर्थ बाळाची जर टाळू लवकर भरली याचा अर्थ असा होतो की बाळाची मेंदूची जी साईज आहे, आकार आहे, ही वाढणं बंद झालेले आहे. म्हणजे जसं तुम्ही समजता आहे त्याच्या एक्झॅक्टली उलटं आहे. ऑलमोस्ट 18 महिन्यापर्यंत जर बाळाची टाळू भरून येत नसेल तर ते एक चांगलं साईन मानलं जातं. याचा अर्थ बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही छान होते आहे, पुढे जाऊन बाळ हा हुशार होणार आहे किंवा बाळाच्या ज्या मेंदूची वाढ किंवा विकास ही छान पद्धतीने होते आहे. पण आपण मात्र त्याच्या विरुद्ध सगळ्या गोष्टी ऐकून घेतो किंवा त्याच्या विरुद्ध आपण सगळ्या गोष्टी समजतो आणि ही टाळू लवकर भरून येण्यासाठी वेगवेगळे प्रकार करत असतो. याची खरंच काहीही गरज नाही. 18 महिन्यापर्यंत सुद्धा बाळाची जर टाळू भरली नाही तर त्यावेळी तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. पण ऑलमोस्ट सगळ्या बेबींची 18 महिन्यापर्यंत टाळू ही भरून येते. सतत बाळाच्या टाळूला हात लावून भरली आहे की नाही, मग कधी भरणार, याचं तुम्हाला वेगळं असं टेन्शन अजिबात घ्यायचं नाही.